गुळ शेंगट
माहिती बघ काढवी.
काय हा एक कडवी.
माहिती का?
नमस्कार मित्रांनो, कोकणी जनता यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ पण मासेमारीच होता. तर या व्हिडिओत पण मासे माप गावले ते तुमका व्हिडिओ दिसतीलच, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओ सुरू करूया.
आता मागची हा ना
बरोबर.
अरेच मेला वाटतं तू.
मिनिट टाकून.
आणि नको टाकू म्हणाले.
याला संपला. चला.
बघा कसो गदळता. आत्ता मी ना खास आज बारा वाजता जिल्हा, कारण एरिया मोठा आणि अकडं मासे जाम होत. बघा कसो गदळता. पहिलो जेवण जिरवतात.
यो ताकदीच्या मनात काय गदळणार?
माझ्या कुत्रो आगलाय हबो.
आयसर आयसर शेवटी
ए बालडी आण, बालडी आण. ए, ए, बालडी आण लवकर.
ए! बा
चला बाहेर चला, बाहेर चला,
ए बाबा, माझ्या खजिनच बाहेर काढले मायता बघायचा. ह्यो मारता पडता कोको त्याचं डोकं मग झालो.
बाहेर आहे, सरळ ये, सरळ बाहेर आहे, सरळ सरळ बाहेर आहे.
कम झालं त्याचं. वाळ वाळ पडलो.
खाली येते. बालडी पण शेंडी असती.
त्याच्यात एक तरी घेऊन
हे बघ, हे बघ, हे बघ,
दुसरी केली किंवा कुर्ली बनवली.
एकच होती.
आपट आपट आहे, बारीक बारीक बारीक.
बालडीवर गेलो काय? हे बघ,
माय पळाले.
डोकं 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 कुर्ली.
हे कुर्ली कुर्ली
ही बघ.
सात सात किलोची.
साडेसात.
अरे तू पाटणा हे या मेला. हो पहिलेच मासे बालडीवर शेंगतात बालडीवर.
कुर्लेक सोड खाली.
सुरुवात सुरुवात चांगली देवान करून दिल्या ना.
बघा साडेसात किलोचे दोन.
गो शेंगटी बालडी आण, बालडी आण. ए आयुष बालडी आहे ना,
अरे अय्या बघ, बाहेर इला. ते बाहेर इला हा, मोठी शेंगटी, मोठी शेंगटी बाहेर इली.
शेंगटे मराला
मारायला आता
घाला हात तुम्ही गबी बिबी.
काढ खवळं बाहेर, खवळं म्हणतोय बुधा काढा, बुधा काढा.
बालडी आण बालडी.
हा मटणाची भाजी पडत.
थांब रे थांब थांब थांब.
कोको आधी कोको
कोको
कोको कोको
तू ही किनारा
मुठच मारलं.
मेला
हम्म काय
बेडा
ए व्हिडिओ चालू ठेव
नाही. माका आता माका आता भिजवतच लागणार वाटतं. माशी जामच येत. माका तर भिजवत लाग. आयता बघ आयता
धर धर.
अजी एक पाय पडू पाण्यात गेली.
घनच बघा आधी हत काय.
बालडी जर पटकन
जल्दी फोकस.
साडेसात किलो खेकडो परत भेटलो.
ढोमस तिकडे हत काय शेंगट्यो.
तर मारायलाचा बॉल काही गेला.
अरे तू नको ते दाखवू नको रे मासे हत्थे व्हिडिओ दाखव सरळ.
त्या उकल त्या उकल. ए आयुष आण लवकर बालडा. बालडी बालडी.
अरे रात पातेरात मेला बॉम्बच नाही त्याला. आवाज दिला नाही.
यो यो
मित्रांनो मेना लवकरच लागलाच. सगळे वाले बिले पण बाहेर इले बघा, बालडेत बघा दिसत बघा वालेचं पोर गावलं.
इकडे चांगले का आवाज.
आणि बघा पत्र्यात ना सगळे शेंगट मेले पण.
दिवस भरले.
तो शेंगटी होती समोर समोर शेंगटी बघ त्यो पत्त्यात ती बघ ती बघ डायरेक्ट पत्तेर बघ
ठीक आहे. पत्तरच बोल.
हो मेले किती हो मेले आहे.
माप.
जामच मेले खरं मेले.
अरे पत्त्यात माप सरळ धर ऐते बघ.
इकडे इधर इधर
अरे तू पण धर जा
अरे हा मेले
मी पण जा.
तू घरे आयुष मेले.
सरळ धर. ऐते ऐते किती हो
किती सरळ हात घाला, सरळ हात घाला.
मासो तर कचऱ्यार का. हा दोनशे किलो नेऊचो. अरे अख्ख्या वाडीक वाटूया.
कोण चार चार
भेटले. अरे ते पत्तेऱ्यातच हत, पत्तेरो सरळ तो कोपऱ्यात बघ, कोपऱ्यात हात घाल.
ए दादा मोबाईल कुठे ठेव?
शेंगटी हय आणि तिकडं काय नेतो?
थांब थांब रे.
थांब थांब, उठ, हाता हातात उठ, हातात हा माझ्या.
काय
ह्या काय
अडकलेले डेंगे काय आणलंय नाही एक पण.
हा ही बघ, ए पाय दिलं. काय हा?
अरे जरा लांब ना बारक्या, लांब ना जातो, बारक्या लांब ना जातो.
व्हाळ स्वच्छता अभियान.
वास स्वच्छता द्या.
हे बघ पकड.
ये, रांडे नाही ना. त्याच्यात पण हात घालतो, हड.
हे बघ, हे बघ, हे बघ,
ई बघ, ई बघ.
माशाचं टोबर दो पत्तर जास्त.
माझी जराशी तर पत्री मारण्याची आहे.
हे बघ,
हे बघ ते बघला ना त्यांना मगाशी.
बारक्या लांब ना जातो रे, बारक्या लांब ना.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. हाय ते, हाय ते, हा, ती लिहिली. गावलीची वाटतं. अरे घनच काढायचं पाया टाकायचं माझ्या.
ती थंयच आ मेले, ती बघ थंयच आहे, थंयच आ
ती बघ, ती बघ, ती बघ, ए.
थांबशी थांबशी
चार पाच
आला हलू इथं.
बेडको पण आण.
कंटेन भेटले वाटतं.
या पत्तेरात बघा एवढी काढला असेल.
ए ती ती काय काढून टाक.
माहित आहे तर काय टाकायचं वर.
पत्तीला तर मोठं दोन होय,
माप
दोन भेटले होय. अरे
स्वच्छता अभियान.
त्याला कमी बोलता, तो जास्त बोलता.
हो.
अरे काय काय बोलता ही बघ परत वाले गावली.
ऐक काय हा दादा चावला
जे वाले आहे की
कुठली असेल?
कुर्लीच आवडता. एक शेंगटी धरलं पण रांडे चावला काहीतरी पुढे. बाबा बाबा धडा नको. थांब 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 थांब, आहे का?
बाद एरिया,
थांब, जाऊ नको, थांब. काठी घालतो.
त्यांची ह्यांचे पते
अरे थांब जरा, अरे जरा थांब.
बाद बाद एरिया आहे, बाद.
बाद नाही होय मेले जाम मासो कसा तो मासो
त्याचं चप्पल बघ ना. गावली माका शेंगटी गावली.
शेंगटे ते बघ असे मोरगत लागले सगळे.
बारीक साईज अरे.
हे बघ, हे बघ कशी झिंगत. भेटले तीन, भेटले तीन.
दिवस भरले बाबू तिथे.
हे बघा मासे मग दाखवते टोपात ओतून.
तरी कभी ना रावती
बघा सुरुवात बघा काय
कुर्ला ए ए माझ्या
हा माय काळो मासो
हो काळो मासवा.
कशा हवी ती?
कसे घेऊया म्हणजे घालूच नको माका.
खिशात नाही. घबे तिलो शिंगट्यो आईचा भावा माझ्या काय रे खया.
उभे उभे उभं
परातली परातली म्हणता.
अरे बघ
ए आक्यांदर आक्यांदर बरोबर बरोबर आक्यांदर जास्त पुढे जाऊ नको.
खाली खाली जातोय
ती बघ ती बघ समोर बघ.
ते घे जा. ते दोन दोनच तू जीव तुझा नाही सांगून का.
बरोबर बरोबर अक्का आणला वा आज पण. ए पाटी जा पाटी जा पुढे नको पुढे नको रे.
ए बाई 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 ए बाई दे दे दाखव आता काय
हे मराला या मराला नाही मराला नाही काय त्यातलं.
अरे जास्त पुढे जाऊ नको रे खोय ना थंय. ही बघ एक बार काय मेली.
आयुष ती हांजा
ती राहून दे, ती राहून दे.
जाव खाली जा खाली झाला.
ते ती बघ ती बघ वरती तिकडे त्या दगडाकडे.
भया
त्या त्या दगडाकडे.
तिकडे जाऊ नको तिकडे जाऊ नको पाटी आहे.
म्हणून मासं कुठं असलो.
मासे का ना
हे बघ झाले आज सगळे मासे मेलेत. आजचा मेना भारीच लागला. मेना घालून पंधरा मिनिटं नाही झालेत आणि मासे बघा काय इलेत बाहेर.
बाई बघ
आक्यात पण होत.
बाहेर लाव बाहेर तिकडे लांब फेकून ती बघ केली.
उरलेत सोडा रे.
ती बघ गेली कुर्ली.
तिथं मी सोडले.
तिकडे मासे आहेत ते पकडूक चाललो. ते किती मासे आहेत बघा, दिसतं तुमका ते बघा उडावतात ते. पुढे लाव पुढे लाव त्या दगडीकडे. बघ ते मासे आहेत भरपूर, ते पकडतात.
टाक टाक लवकर टाक.
लवकर लवकर लवकर. हे बघ दादा इकडे नाही एकदा.
मोठी साईज मोठी साईज. टेंगतो.
आईच ती पत्तेरी गोळा
तुला मरणाची शेंगटी होती मरणाची.
थंय थंय नाही जरा पुढे.
नको कचऱ्यासारखी शेंगटी होती. ह्याच्यात तर नाही
कचरो
भेटले रे पत्ते रो.
हो माझ्या
वाले
हो आले गावली पत्ते आणले होते सगळं गोळवून. बारके पाच बारके पाच
बघा शेंगटे बिंगटे होत भरपूर याच्यात.
तू कुर्ली कुर्ली
कुर्ली मारून
साडेसात किलो खेकडो परत एक
वजरी कान बेरडे
हो बघा त्याड बालदी रे.
बागडी मी याला
वाल्या जरा दाखव.
वाले दाखव रे उकलून. ही आताची आणि मगाशी खायची.
हो जितके
साईज जरा छोटी हा.
साईज जरा छोटी आहे पण भारी आहे. पहिली लगेच भेटली आहे ना, अजून बाहेर येतील चांगले.
जा परत जा परत जा.
होय असंच काढू व्हिडिओ मस्त सगळे येतील. ऐका ऐका पुढची जर पुढ्यातली हे बघ उजव्या बाजू उजव्या बाजू गेली खाली. आज जरा मेना जास्त आणलेला तर लागला चांगलाच.
ढेकळो ढेकळो
फिरावं इथे.
खाल्ला जाणं खाल्लाच जाणं.
नको जा मरणाचो शेमटी होत ना खुळा उशा मी बघाशी बघले ना.
अरे खोलली
बघ हे बघा वाले अजून
वाले वाले दरे दरे मेलस नुबड्या
हो तू मेला इकडे बोंबाटच कशा. थांबा जरा
वाले ते शेंगटे शेंगटे आहे पुढे शेंगटे आहे.
शेमटी बरोबर व्हायला घेऊन जा.
थांबा जरा बोंबतो नको दबाव येता माझ्या. धरते तर फार वाढला
थांब त्या बाजूक जातोय जरा. बाजूक बाजूक बाजूक.
ती मेल्या कसला होता
त्याच्यातलं शेंगटे काय केलं?
कसले वाले ती ती मेला नुबड्या ती
आणि तापण नाही ह्या.
होय बघ इथे बघ इथे बघ इथे या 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 ह्या घे ह्या घे.
वालय ती नुबड्या वालय पडलं हे मेला नुबडो.
खय गेली?
ती पण थंयच अजून सांगतो म्हणते सुटली द्यायच्यात ना पत्र्यात ना.
थंयच वडत आहे ना.
अरे
काय नाही रे
ती ना ते बघ ते बघ ते बघ थंय ना बुडाकली मेल्या.
सोडता येऊ मेल्या वालो बुळबुळ ना
मेल्या चांगली बुळबुळ बुळबुळ सगळ्या सोडता.
ह्याच्यात नाही ना आधी बघ.
बघ आधी बघ बघ ह्याच्यात शेंगटे
घातलं गाडी
वाटता वाले. हा
मला पुढेच ना घेतली.
पतेरी काढता. शे मगाशी आणलेलं पतेरी काढून त्याच्यात भेटली वालय.
माझा टाइम इलो ना.
माझा
बाजावळीचं सीझन इलो म्हणून पतेरी गोळू व्हाळातली.
वली पत्ते वाल बघा पण शेंगटीले सगळे ना भारीच आहे बघ. काय आज काय जिथे राहत नाही. आतले मजा येणार.
काय म्हणतो?
शेंगटेला येत
हम्म. काय किती बघ.
खवळं होतो आता. हो. चांगल्या साईजचा बॅल गावला आहे. मेला
पुढे लावून धर.
जा लवकर जा, लवकर जा. हो.
सगळं कचरो
शी कचरो भेटलो.
थंय थंय लावून धर.
जा जा लगेच जा.
नुसता पैसा
नुसता पैसा.
ह्याचा बघ कसला बेला
सगळे शेंगटे.
ह्याची बघ काढवी
बुई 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 बुई.
काय हा
मग
ह्याची का
एक कडवी
काय ती वडू बाहेर
गेली एक खाली मेला
गेली खाली.
प्युअर मासो
पांढरं मासं भेटलो बाबा.
हात टाक लाग. चल बांध धर.
आतमधले काढला सगळे.
मासे बघा आज झालं सक्सेस. ते बघ ते खाली उडावतात
ये ये ये. बांध धर, बांध धर.
सगळे सगळे शेंगट.
पद दाखव फक्त बाजूक हात काढ.
आज ना मित्रांनो खतरनाक मासे गावलेत. आज आपला झाला सक्सेस.
थांब. हम्म.
उद्या रेसिपी करू कवी.
होय होय.
तर मित्रांनो व्हिडिओत बघला सर या टायमाक पण मासे आपल्याला चांगले गावले. मागच्या मागच्या व्हिडिओत पण ना चांगले गावले होते. तर तो पण व्हिडिओ बघा, तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक हा. आणि आजचा व्हिडिओ इकडेच एंड करूयात. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन बनणार व्हिडिओ तुमका या चॅनलवर बघूक भेटतील. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.